नमस्कार, मी Umesh patil. मित्रांनो, आपली भिवंडीला ट्रेनिंग होती, तर असं मस्तपैकी आपण बॅनर वगैरे छापला इकडे आणि भरपूर अशी पब्लिक आले, बघू शकता तुम्ही. आता पैसे घ्यायचं आमचं काम आता चालू झालंय, सर्टिफिकेशन आणि पैसे घेणं, कारण आम्ही एंट्री करता आम्ही पैसे घेत नाही आहेत. आवडली ट्रेनिंग तेव्हा आम्ही पैसे घेते, असं नाही का ट्रेनिंग आले तर आवडली नाही आवडली तसं पैसे द्यायला लागतात तुम्हाला सर्वांना. तर आता आपण विचारूयात की त्यांना कसं वाटलं ट्रेनिंग. ठीक आहे, ट्रेनिंग तर सुंदरच होतं आहे, त्याबद्दल काय वाद नाही, पण बाकीच्यांना आता विचारूया त्यांना की कसं वाटतंय ट्रेनिंग. कसं वाटलं तुला ट्रेनिंग?
काय काय खूप छान वाटले ट्रेनिंग.
काय जे डोक्यात प्रश्न होते ते विचारले, उत्तरं भेटली बरोबर?
हो हो.
ठीक आहे, अजून काय सांगणार?
नवीन नवीन गोष्टी शिकायला भेटल्या. वॅक्सिन कोणते कधी द्यायचे.
हां, सगळं शिकायला भेटलं प्रॉपर?
हो.
ओके, पूर्ण अंधार झालाय. सर तुम्ही कुठून आलात?
मी पनवेलवरून आलो आहे.
अच्छा.
सरांना खूप दिवसापासून ट्राय करत होतो ट्रेनिंगचं, पण सरांचे दौरे कोल्हापूर म्हणजे सातारा बितारा सांगली या साईडला होतं, त्यामुळे पॉसिबल नाही आलं. पण आता सर भिवंडीमध्ये आले तर बोललो पहिलेच लगेच ट्रेनिंग घेऊया, कारण का अशी ट्रेनिंग कोण देत नाही.
हम्म. हम्म.
आणि इथे आल्यावर असं वाटलं की म्हणजे खूप काही शिकल्यासारखं वाटलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि याच्या पुढे जर आम्ही फार्म जरी उभा केला तरी शंभर टक्के सक्सेस होऊ, कारण का सरांचं मार्गदर्शनच असं आहे की एक एक गोष्टी म्हणजे खूप बारकाईने सांगितल्या, त्यामुळे पक्षी मरण्याची आणि हे होण्याची चान्सेस खूप कमी.
हम्म. हम्म. ओके. तुम्ही कुठून आलात?
मी पनवेलवरूनच आलेलो आहे.
ओके.
हा, भाऊच आहे माझा. <chuckles> हा, तर आम्ही बघितलेलं तुमच्या व्हिडिओज वगैरे बघितलेल्या.
अच्छा. हां, म्हणजे जे व्हिडिओमध्ये आपण जे शिकवतो त्या पद्धतीनेच आहे की
हां. नाही, सेम सेम त्या पद्धतीनेच आहे आणि खूप फायदा झाला आहे आता इथे आल्याचा.
अंधार, पूर्ण अंधार. हां.
कारण अ, इथून जे आता शिकून चाललो आहे त्याच्यानी पुढे जाऊन आम्हाला खूप फायदा होणार आहे, की पक्ष्यांची मर वगैरे खूप कमी होणार आहे.
हम्म. हम्म.
कोणते कोणते औषध दिले दिले पाहिजेत, की कोणता रोग झाला तर कसं काय करता येईल, त्याचं सर्व इन्फॉर्मेशन तुमच्याकडून आज मिळालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
<chuckles>
ट्रेनिंग जे सांगतात की घेतली नाही पाहिजे, त्यांना तुम्ही काय सांगाल?
अ, नाही, ट्रेनिंग घेतलीच पाहिजे. कारण जर ट्रेनिंग नाही घेतली तर आपल्याला त्यातलं कायच माहीत नसतं, की आपण काय करायचं, कोणता रोग आला तर कसं औषध वगैरे द्यायचं.
आता तुम्हाला असा तुम्हाला याच्या आधी असं वाटत होतं की एवढं ट्रेनिंगमध्ये शिकवलं जाईल?
नाही, नाही. <chuckles> नव्हतं वाटलं एवढं.
ठीक आहे.
<chuckles> Thank you.
हां, ठीक आहे, तर धन्यवाद. तुम्ही कुठून आला सर?
चौधरपाडा, चौधरपाडा भिवंडी.
जोर. ओके, कसं वाटलं ट्रेनिंग?
ट्रेनिंग एकदम छान होतं आणि पुढच्या तरुण पिढीला एक होतकरू स्वतःचा व्यवसाय करण्यासाठी असं ट्रेनिंग देणं घेणं जरुरी आहे.
हम्म. हम्म. ओके, ठीक आहे, धन्यवाद. सर तुम्ही कुठून आलात?
मी भिवंडीतून जुना अंदुरकीमधून आलेलो आहे.
कसं वाटलं ट्रेनिंग?
एकदम मस्त ट्रेनिंग झालेली आहे.
ओके.
म्हणजे काहीच गोष्टी माहिती नव्हत्या आम्हाला.
हां,
इथे येऊन म्हणजे असं ब भरपूर असं म्हणजे शिकायला भेटलं आम्हाला.
ओके. तुम्ही कुठून आलात?
हा भांडूपवरून आलाय, मी बदलापूरमधून आलोय.
ओके, कसं वाटलं ट्रेनिंग?
आणि ट्रेनिंग खूप छान होतं, पूर्ण डीपली शिकवलं तुम्ही आणि सगळं स्टेप बाय स्टेप वॅक्सिनेशन वगैरे सगळं काय, तर खूप बेनिफिट आहे त्याचा.
हम्म, हम्म. हम्म.
आणि विदाऊट ट्रेनिंग पॉसिबल नाही आहे.
ओके.
तुम्ही खूप चांगलं ट्रेनिंग दिलं आणि बाकीच्यांनी पण ट्रेनिंग अटेंड करावं अशी आमची इच्छा आहे.
हम्म, हम्म. ओके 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 धन्यवाद.
Thank you.
अ, कसं वाटलं तुम्हाला ट्रेनिंग?
अ, पहिल्यांदा सर मी कल्याणवरून आलो.
हम्म.
तुमची व्हिडिओ मी यूट्यूबला पाहिलेली आणि माझी ऑलरेडी पोल्ट्री होती, मी सुरुवात केलेली, पण त्याच्यामध्ये मी सुरुवातीला दोनशे पिल्लं टाकली, त्याच्यामध्ये मला माहिती नसल्यामुळे ते सर्व पूर्णपणे मेली.
हम्म. हां. हम्म. ओके.
तर त्याच्यानंतर मी तुमचे व्हिडिओ पाहिल्यानंतर मला प्रशिक्षण घ्यायचं होतं. तर इथं आल्यानंतर मी स्टेप बाय स्टेप सर्व प्रशिक्षण, बोर्डिंगपासून ते ते अ, जे शेड स्वच्छता आहे, बाकी सर्व गोष्टी आहेत, त्यांच्या अँटीबायोटिक्स कोणते आहेत, वॅक्सिन कसे द्यायचे आहेत, हे प्रॅक्टिकल खूप यशस्वीरित्या आणि खूप चांगल्या प्रकारे तुम्ही आम्हाला दाखवलं आणि आम्हाला हाताळायला दिलं.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला स्वतः प्रत्यक्ष अनुभव घेता आला आणि हे जे ट्रेनिंग कॅम्प आहे हे माझ्यासाठी तरी खूप चांगलं ठरेल आणि भविष्यात मी या ट्रेनिंग कॅम्पचा पुढे जाऊन वापर करेन आणि याची माहिती नक्कीच मी पुढच्या माझ्या मित्रांना व हे सगळ्या गोष्टी करणाऱ्यांना हे सुचवेन की या ट्रेनिंग कॅम्पला नक्की तुम्ही भेट द्या आणि या ट्रेनिंग कॅम्पचा भाग भाग बना.
हम्म. ओके. ओके, धन्यवाद सर.
धन्यवाद.
अ, सर तुम्ही कुठून आलात?
मी सध्या जॉब करतोय मुंबईला, राहायला पोलीसमध्ये आहे.
अ, काय जॉब करता सर तुम्ही? पोलीसमध्ये.
आपण दुय्यम व्यवसाय म्हणून मी याच्याकडे बघतोय, म्हणून मी इकडे ट्रेनिंगसाठी.
ओके. ओके, कसं वाटलं ट्रेनिंग? कसं वाटलं? तुम्ही काय सांगाल जे होतकरू शेतकरी आहेत, ज्यांना ह्या व्यवसायामध्ये उतरायचं आहे, त्यांना तुम्ही काय सांगाल की ट्रेनिंग घेतलं पाहिजे का?
ट्रेनिंग या अगोदर पण ह्या ट्रेनिंगचा खरोखरच फायदा आहे. जे नवीन आताची नवीन पिढी आहे त्यांनी आपल्या पोल्ट्री कोंबडीपेक्षा गावरान कोंबडीचं खरोखरच पालन केलं पाहिजे.
हम्म. हम्म.
याच्यातून व्यवस्थित नियोजन केलं तर याचा आपल्या आदिवासी लोकांना आणि ग्रामीण लोकातील लोकांना रोजगार मिळून नोकरीची अपेक्षा न करता स्वतःच्या पायावर उभा राहता येईल.
ओके, धन्यवाद सर.
Okay, thank you.
Sir तुम्ही कुठून आलात?
मी पालीवरून आलो आहे, वाशिंदजवळ.
वाशिम. कसं वाटलं ट्रेनिंग?
खूप छान आहे सर. ट्रेनिंग जर नसली तर तुम्ही हा व्यवसाय करू पण शकत नाही आणि जे यूट्यूबवर बघताय ते न बघता तुम्ही प्रत्यक्ष येऊन एक प्रशिक्षण घ्या, तेव्हा तुम्हाला याबद्दल माहिती पूर्ण भेटेल.
हम्म. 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 ओके, धन्यवाद सर. तुम्ही कुठून आलात?
अ, सर मी पुण्यावरून आलो आहे.
अच्छा.
ॲग्रिकल्चर असिस्टंट आहे मी इथे.
अच्छा, हां.
बऱ्याच वर्षापासून मी या व्यवसायाकडे बघतोय.
हम्म.
ते पण सर्वात आधी की सर आपण स्वतःला अ, शिकून घेतलं पाहिजे.
बरोबर.
त्यासाठी तुमच्या यूट्यूबवर बरेच व्हिडिओ पाहिले.
हम्म.
व्हिडिओ पाहिल्यानंतर मग म्हटलं हे जवळ आहे भिवंडी, इथे येऊन आपण ट्रेनिंग घ्यावं आणि मग नंतर छोट्या संख्येने आपण थोडं थोडं सुरू करावं असं प्लॅनिंग होता.
हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे हे ट्रेनिंग घेतलं.
हम्म.
ट्रेनिंग एकदम अ, व्यवस्थित होतं. छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित सांगितल्या आणि ट्रेनिंग घेतल्यानंतर असं वाटलं की ह्या व्यवसायात बरंच डीप आहे आणि ते शिकून घेतलं पाहिजे आधी.
हम्म.
यूट्यूबवर बरेच लोक म्हणतात की हा व्यवसाय काय नाही चालू करायचा, पण तेवढं सोपं पण नाही.
हम्म, बरोबर. बरोबर.
सर्व गोष्टी शिकून घेतल्यानंतरच या व्यवसायात उतरलं पाहिजे असं मला तर वाटतंय.
हम्म, हम्म.
आणि प्रत्येक जो व्यक्ती करायला बघतोय त्यांना प्रत्येकाने ट्रेनिंग घेतली पाहिजे असं मला तरी वाटतंय.
ओके, धन्यवाद सर.
Thank you.
नाही, तुम्हाला बोलायचं आहे? मॅडमला बोलायचं आहे का? काय नाही बोलायचं का? चांगलं नाही शिकवलं?
नाही, खूप चांगलं झालं.
हा.
म्हणजे माहिती नव्हतं की एवढं चांगलं कोणी सांगू शकेल याच्याबद्दल.
अच्छा.
खरं तर माझ्या मनामध्ये निगेटिव्हिटी होती की मला कुक्कुटपालनामध्ये एवढा इंटरेस्ट नाहीये, पण मला कोणीतरी सांगितलं की तुम्ही जा कुक्कुटपालनाबद्दल चौकशी करा, म्हणून मी तुमचे व्हिडिओ बघून आज इथपर्यंत आले होते.
हम्म. हा.
जर तुम्ही नोटीस केलं असेल तर एवढ्या लोकांमध्ये मी एक महिला आहे फक्त.
हो.
तर खूप खूप म्हणजे चांगल्याच प्रकारे तुम्ही मार्गदर्शन खूप चांगल्या प्रकारे केले.
ओके.
त्याच्या व्यतिरिक्त अजून जास्त मला बोलता येणार नाहीये.
नाही नाही, चालेल चालेल.
धन्यवाद.
तर मित्रांनो, सर्वांना ट्रेनिंग आवडली तर तुम्हाला पण आवडत असेल तर नक्की या ट्रेनिंगला, आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.